माझ्या समाजाचा मूळ प्रश्न म्हणजे की जे आता समजा पारंपरिक व्यवसाय आमच्या माझ्या भोई समाजाचा की मासे पकडणे, ते धरून विकणे, पण आज ते मासे पकडण्याचं साहित्य जे आहे माझ्या समाजाचं, माझं समजा वैयक्तिक की जे पावसानं असं समजा हाहाकार माजवलेला आहे, तर या पावसामुळे माझ्या समाजाचं, माझ्या गावकऱ्यातले जे समजा मच्छीमारी करणारे जे माझा समाज वैयक्तिक आम्ही पण, तर यांचं जे समजा साहित्य असते, नाव, होडी, जाळे व ते पिंजरे, मच्छरदानी, तर हे साहित्य सर असे काही ठिकाणी असं समजा नदीच्या काठावर ठेवलेलं असतं. तर हे जे समजा अचानक पावसाचं प्रमाण झालं, पावसाच्या नंतर हे जे समजा पाणी सोडून देण्यात आलं, त्याच्यामध्ये जे माझ्या समाजाचे जे मेन प्रश्न म्हणजे जे साधन जे समजा पोट भरण्यासाठी जे लागणार होतं ते आज समजा या पाण्यामध्ये आपलं सगळं वाहून गेलेलं आहे. तर मग आता माझ्या समाजानं जगायचं कसं? तर शासनाचं आतापर्यंत माझ्या समाजाला कोणची सोय नाही, कधी घरकुल नाही, कधी काही नाही. मग ह्याच्यावर समजा आता उद्याचा सण आपल्याला आलेला आहे, समजा हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सण म्हणजे दिवाळी, पण दिवाळीच्या टायमाला माझ्या समाजावर आज अख्ख्या होळी साजरी करण्याची वेळ या निसर्गाने दिलेली आहे. पण माझी ह्या जनता न्यूजतर्फे मला अशी समजा अपेक्षा आहे की शासनाने माझ्या समाजाची दखल घेऊन जे समजा हे जे अ, गोदावरीच्या ज्या दोन्ही बाजूला जे माझा समाज राहतो त्यांचं समजा जाऊन ते शासनानं त्यांची चर्चा करून त्यांचे जे साहित्य गेलेले आहे ते शासनाला माझी एकच विनंती आहे की जे समजा नावासाठी याच्यासाठी जे पैसे लागतात, तर आमची काही लई मोठी नसती, फक्त पोट भरण्याचं साधन आहे. आणि हे जर साधन जर समजा असं जर गेलं तर समाजानं जगायचं कसं? तर फक्त पंचनामे करून, आता पंचनामे करायचे तर कसे करायचे? आता इथं काय आपल्याला दिसतच नाही, कुठं होडी नाही, कुठं जाळं नाही. तर त्या काही ठिकाणी असं म्हणणं येते की बाबा तुमच्या इथं काही दिसत नाही, आता गेल्याला दिसणार का इथं? मग ह्याच्यावर माझ्या समाजाला एक आर्थिक मदत, जेणेकरून की उद्या लेकराबाळांची दिवाळी, हे सण डोक्यावर आलेला आहे, कपडे झाले, हे झालं समजा जे, तर त्याच्यासाठी शासनानं लवकरात लवकर माझ्या समाजाला मदत करावी की जेणेकरून माझ्या समाजाला एक हातभार लागेल. याच्यासाठी समजा आम्ही इथं आलेलो आहेत आणि जनता न्यूज ही समजा इथं आली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो की समजा ह्या महाराष्ट्रात बी असे काही चॅनल आहेत की ते समजा जेणेकरून आपल्याला समाधान एक समजा थाप मारण्यासाठी व चौकशी करण्यासाठी जनता न्यूज इथपर्यंत आली, त्याच्यात मला एक थोडं चांगली गोष्ट वाटली. पण आपलं काय डुप्लिकेट काहीच नाही, जे दिसतं त्याच्यावर बोलायलो, पण शासनाला वेळ नाही की या समजा बारीक समाजाची दखल घ्यावा. पण मी आता एवढंच सांगू शकतो की फक्त दखल घेऊन या समाजाला लवकरात लवकर दिवाळी साजरी करण्यासाठी एक आर्थिक मदत द्यावी, याच्या पुढे मला काही नाही. नंतर समजा आमची दिवाळी गोड होईल, बस एवढंच सांगू इच्छितो.
तुम्हाला काय बोलायचं?
जाळी
काय हेच ही जाळी आमची गेलेली, ही जाळी फक्त याने सरकारने लवकरात लवकर भरून द्यावं आमची.
बोला बोला. किती जाळ्या गेलेत?
जाळी कमी जास्त का चाळीस पन्नास चाळीस पन्नास हजार नुकसान झाली.
एक जाळ्याची किंमत किती असते?
एका पाच हजार सहा हजार रुपये असते कमी जास्त चार.
एक पाच हजार रुपये किलो, चार हजार असं समजा, म्हणजे एका कुटुंबाचं जवळपास नाही नाही म्हणलं तर वीस पंचवीस वीस पंचवीस हजार रुपये ते सहज समजा गेलेले आहेत. तर आता ते समजा आणण्याच्या नंतर पंचवीस हजार घालायचे, पर हे नंतर हे असं. पण आतापर्यंत शासनानं आमच्या समाजाला कधी फक्त शासनानं समाजाचा वापर केलेला आहे. काही गावामध्ये आता आपण बघितलं, तुम्ही न्यूजवर बघितलं असेल की काही सोशल मीडियाला काही जे समजा राजकारणी आमदार हे ते जे शेतकऱ्याचे समजा जे बांधावर गेले तर त्यांना जाण्याचं साधन देखील आमचाच समाज होता.
हम्म. चालू आहे ना? चालू आहे. हम्म. हम्म.
पण एवढा पण त्यांच्याकडे टाईम नाही किंवा त्यानं सगळ्याचे पंचनामे केले. मी म्हणजे काय शेतकऱ्याच्या विरोधात बोलत नाही, इथं एक समाजाचं काम म्हणून मी बोलतो की जे ते लोकप्रतिनिधी समजा असे तापा होडीच्या साहाय्याने तिथपर्यंत गेले, काही गावाला भेटी दिल्या, पण ते तिथपर्यंतच राहिलं.
हम्म. हम्म.
पण समाजाच्या समाजाला एक थाप, समाजाला त्यांची गरज होती, पण त्यांच्याकडे एवढा पण वेळ नाही की समाजासाठी काही बोलण्यासाठी दोन शब्द पण नाहीत. आता अक्षरशः इथं बरेच समजा आलेले आहेत, पण कोणी आतापर्यंत समाजाची चौकशी केली नाही किंवा तुमचं काय झालं काय नाही, कारण की त्यांना वेळच नाही आहे इथं यायला.
हम्म.
फक्त आता लवकरात लवकर समजा आर्थिक मदत करून माझ्या समाजाला एक वर निघण्यासाठी शासनाने मदत करावी, बस एवढंच बोलून मी थांबतो.
मंडळी, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे झाले, ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं त्यांच्या घराचे पंचनामे झाले. पण या महाराष्ट्रामध्ये एक समाज आहे भोई समाज, जो समाज मच्छीमार करून आपला उदरनिर्वाह निर्वाह करत असतो. पण या समाजाचे जे काही नुकसान झाले, आता त्यांनी सांगितलं की जाळे वाहून गेलेत, होड्या वाहून गेल्यात आणि एकेका कुटुंबाचं कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये नुकसान झाले. आता या भोई समाजाला ते पंचवीस हजार ते तीस हजाराचं नुकसान भरून काढायला त्यांना आणि किती कष्ट, खूप कष्ट घ्यावं लागतात, कारण त्यांना जमीन नाही, दुसरा कोणताही पर्यायी व्यवसाय नाही त्यांचा, फक्त ते मच्छीमार करून त्यांचा उदरनिर्वाह करत असतो.
शासनाच्या कोणत्या योजना पण नाही.
आता ह्या भोई समाजाचा, अख्ख्या महाराष्ट्रातील भोई समाजाचा हा प्रश्न आहे, मला वाटते अख्ख्या महाराष्ट्रातील भोई समाजाचा प्रश्न आहे.
बरोबर, महाराष्ट्राचं टोटल समजा जे गोदावरी काठाची जी समजा माझा समाज म्हणजे प्रत्येक गोदावरीच्या साईडला, का तर ते गोदावरी सोडून राहू शकत नाही, कारण तर त्याला राहण्यासाठी दुसरी जागा म्हणजे ती नाहीच.
हां. महाराष्ट्रातील भोई समाज जे काही ही आहे पाण्याचा आसरा आहे किंवा गंगा आहे, त्या गंगेच्या काठावर राहत असतो.
जिथे पाणी तिथं माझा समाज.
ज्या ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी भोई समाज असं त्या समाज या सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या भोई समाजाला, अख्ख्या महाराष्ट्रातील भोई समाजाला एका कुटुंबाला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये रक्कम शासनाने जे काही नुकसान झाले ती नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी या परभणी जिल्ह्यातील हटकरवाडी गावातून केलेली आहे. मंडळी, थांबूया इथेच. जनता आवाज वंचितांचा, हटकरवाडी.